आज अध्यक्ष महोदय, धनगर समाजाच्या संदर्भाने मी एवढंच सांगेल अध्यक्ष महोदय की 1950 मध्ये अध्यक्ष महोदय स्पष्टपणे उल्लेख नव्हता राज्यघटनेमध्ये, परंतु अध्यक्ष महोदय 1960 मध्ये ज्यावेळी पुनर्रचना कायदा झाला अध्यक्ष महोदय, त्या पुनर्रचना कायद्यामध्ये अध्यक्ष महोदय SC आणि ST च्या संदर्भातल्या ज्या काही जाती आणि पोटजाती लिहिल्या गेल्या त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पोटजाती लिहिल्या गेल्या अध्यक्ष महोदय, त्यामध्ये ST मध्ये क्रमांक 36 मध्ये ओरान आणि धनगड ही उल्लेख आहे.
2 मिनिटात कन्क्लूड करतील.
आता अध्यक्ष महोदय मी एवढंच सांगू इच्छितो की धनगड हा ड आणि र चा जो फरक आहे तो अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण जसं म्हणतो की तो उल्लेखाचा फरक आहे अध्यक्ष महोदय, आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये फक्त करेक्शन होण्याची गरज आहे, काही प्रोसिजरचा भाग दुरुस्त करण्याची गरज आहे, पण धनगड नावाचा कुठलीही अध्यक्ष महोदय जात आपल्या महाराष्ट्रात नाही आणि त्यामुळे त्याला धनगडला धनगरच समजून जे ST चं आरक्षण सरकारने मागच्या काळात कबूल केलं होतं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, तर ते फक्त राजकारणापुरतं नसावं अध्यक्ष महोदय, ते अस्तित्वात आणावं अशी अपेक्षा या निमित्ताने करतो अध्यक्ष महोदय.
उद्या कंटिन्यू करू.
आणि खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी सांगायचंय की यासाठी घटना दुरुस्तीची गरज नाही, यासाठी फक्त आयोग नेमण्याची सुद्धा गरज नाही. आज जे काही चालू आहे की आयोग नेमतो किंवा काही अजून करतो अध्यक्ष महोदय, याची गरज नाही. यामध्ये फक्त प्रोसिजरचा भाग आहे अध्यक्ष महोदय, आणि ती प्रोसिजरचा भाग म्हणजे एवढाच की अध्यक्ष महोदय केंद्राचे जे काही मंत्री आहेत, आदिवासी मंत्री, त्यांनी त्यावेळीचे खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या एका प्रश्नाला उत्तर देताना असं सांगितलं अध्यक्ष महोदय की राज्य शासनाने अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जर शिफारस पाठवली तर आम्ही योग्य तो त्या ठिकाणी बदल करू.
झालं, ठीक आहे.
तर राज्य शासनाने अद्याप शिफारस पाठवली नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा बदल होत नाही.
धन्यवाद, धन्यवाद,
त्यामुळे शिफारसीच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाची शिफारस रजिस्टर जनरल ऑफ इंडिया यांच्याकडे पाठवणं, त्यानंतर सेंट्रल बॅकवर्ड कमिशननी त्याच्या बाबतीत विचार करणं आणि सेंट्रल कॅबिनेटनी या संदर्भातला निर्णय घेणं, हा निर्णय अध्यक्ष महोदय या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा तातडीनं करायला पाहिजे असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे.
धन्यवाद. टोपे साहेब, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा. धन्यवाद. ठीक आहे,
जालन्यामध्ये अध्यक्ष महोदय जो मोर्चा झाला त्या मोर्चाच्या संदर्भाने सुद्धा अध्यक्ष महोदय जे मोठ्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय.
एक मिनिट. हा, भुजबळ साहेब काय बोलायचं आहे?